लय मनुवादी विचाराचे लोक आहे सगळे, जाणून हेतू पुरस्पर तुम्ही काम करताय.
नाही, कसं हे पुरातन वस्तू आहे जी, हे बनवू शकत नाही.
मग?
मी नाही बनवू शकत, मी नाही बनवू शकत.
मला करोडो वर्षा पहिलेचा इतिहास तुम्ही मिटवण्याचा प्रयत्न करताय. मूर्ख समजताय आम्हाला तुम्ही.
जेव्हा तिथं मूर्ती लागली ना,
हेतू पुरस्परपणे काम करून राहिले तुम्ही सगळं.
सांगितलं असतं, पोलीस प्रशासनाला
म्हणजे साईडला, हे साईडला आहे का?
साईड हो का? याला साईड म्हणते का की साहेब?
नाल्यामध्ये फेकून आले नाल्यामध्ये, हे साईड आहे का?
हे साईड हो का? याला साईड म्हणते.
अल्टी पलटी लोकांना दिसले नाही पाहिजे म्हणून.
जिथं निघली तिथंच ठेवायचे ते नाही जिथे
खूप झालं तुमचं.
पूर्ण तुटून आहे.
नाही समाजाला तर कमीत कमी पोलीस प्रशासनाला सांगायचं होय.
बनतीची लोकांना, महिला मंडळाला पटापट बोलवा इकडं.
लावले महिला मंडळाने फोन लावला, महिला येत आहे.
बनतीची लोकांना फोन लावा. पटापट सगळ्यांना फोन लावा.
मोठी किपर पाहिजे नाही हाताला लागत आहे. मातीच नाही निघत आहे.
साले जाणून बुजून करते, आरामखोर हे सगळे. नेहमी जसं यायचं, आता तर नाही आहे काही.
ठीक आहे, ठीक आहे.